नंतर आला तर तुम्हाला त्याचा विचार केला जाणार नाही, याची कृपया नोंद घ्या आणि वेळेत येऊन सहकार्य करा. अथर्व भोपळे भोपळेवाडी आलाय काय? अथर्व भोपळे भोपळेवाडी, जा तिथं उभा राहा. अथर्व भोपळे. संग्राम शिनगारे तळंदगे. तळंदग्याची मुलं बरीच आलेली नाहीत. तळंदगे 163. श्रीवर्धन चौले नंदगाव. नाही, नंबर 1 पाहिजे.
एवढं बारकं आलंय.
श्रीवर्धन चौले नंदगाव आलाय का? हा चला, काय झालं सांग तुझं. ए आता का आलास तू? किती किलो वजन आहे तुझं? किती किलो वजन आहे? आणि मग एवढा उशीर का? 134. वीर शिवरुद्र चौले कोंडे. शिवरुद्र नाही नाही लावू नका, दुसरा पास घेऊन येणार. ती थांबव कुस्ती, दुसरी घ्या, दुसरी घ्या. हा गुलाबी पाहिजे. हे असं चालत नाही, नाही तर नंतर मगाशासारखी तक्रार होते. कृपया नोंद घ्या. लहान.